मंगळवेढा नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदाचे आरक्षण खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झाल्यामुळे महिलांनीच पदर खोचलाय. यंदा इच्छुकांची संख्या वाढू लागली असून त्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी या निवडणुका पक्षचिन्हावर लढवण्याचे संकेत दिल्यामुळे मात्र आघाडी करून लढणाऱ्यांची गोची झाली आहे. भाजप हा थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक पक्षचिन्हावर लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. प्राध्यापिका तेजस्विनी कदम यांनी भाजपकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्या दृष्टीने वरिष्ठ पातळीवर देखील त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांच्याशी जवळीक साधलेल्या राष्ट्रवादीचे मतदारसंघ अध्यक्ष अजित जगताप यांनी पत्नीसाठी नगराध्यक्ष पदाची तयारी केली आहे. ते देखील निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. महायुतीमधील शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्तिक वारीच्या निमित्ताने बबनराव आवताडे यांच्या संपर्क कार्यालयाला भेट दिली. त्यामुळे शिवसेना देखील आपला उमेदवार या आखाड्यात उतरवण्याची शक्यता आहे. या भेटीदरम्यान विधानसभेतील काँग्रेसचे पराभूत उमेदवार भगीरथ भालके यांची उपस्थिती राहिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे महायुतीमध्ये समन्वय राहणार नाही अशी चर्चा आहे. तिन्ही पक्ष आपापसात भिडण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीमध्ये सध्या सावध पावले टाकली जात आहेत. महाविकास आघाडीतील पक्ष देखील स्वतंत्रपणे लढणार की दामाजी कारखान्यात निवडणुकीत तयार झालेली समविचारी आघाडी राहणार की नव्या एका आघाडीची निर्मिती करून लढणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.